संगमेश्वरची दोन दिवसांची सफर खरंच खूप खास होती. गेल्या दोन व्हिडिओमधून आपण कर्णेश्वरची प्राचीन शिल्पकला बघितली, सोमेश्वरमधील लाकडी कलाकुसर आणि गरम पाण्याचे कुंड अनुभवले आणि गरमगार पाणी असलेल्या नदीला भेट दिली. आज आपण चाललोय संगमेश्वरमधील अजून एक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण असलेल्या सप्तेश्वरमध्ये. कोकणामध्ये पूर्वीच्या काळी जलव्यवस्थापन कसे केले जायचे याचे उत्तम उदाहरण म्हणजे sapteshwar हे ठिकाण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सप्तेश्वरचे हेच प्राचीन जलव्यवस्थापन आपल्याला समजून घ्यायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मी Sushant Patil मनपूर्वक स्वागत करतो. सप्तेश्वरकडे जाण्यासाठी आपल्याला संगमेश्वर ते कसबा या रोडवर असणाऱ्या या इंडियन ऑइलच्या पंपाला लागून गेलेला हा फाटा पकडून जावं लागतं. सुरुवातीचा रोड हा तीव्र चढाईचा आणि वळणांचा आहे. पुढे पुढे आपण जातो तसा हा रोड दाट जंगलातून जातो. गेटमधून आत आल्यावर लगेचच समोर हे सप्तेश्वराचं मंदिर आहे. फिरायला सुरुवात करण्याच्या अगोदर म्हटलं सगळ्यात महत्त्वाचं अगोदर एक काम उरकून घेऊ. शूट करत असताना अगोदरचा डेटा कॉपी करून पुढच्या कंटेंटसाठी कॅमेरा रिकामा करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. इथे येण्या अगोदर मी राजवाडीतून शूट करून आलो होतो, त्यामुळे तो डेटा पहिला कॉपी करायला घेतला.
कमालीची शांतता आहे या ठिकाणी आणि मंदिराच्या आजूबाजून जर बघितलं तर पूर्ण तुम्हाला गर्द अशी वनराई दिसते इथं आणि जंगल भागात असल्यामुळं काहीसं निर्जन म्हणता येईल आणि पर्यटकांची वर्दळ पण इथं फारशी नसते.
सुंदर आणि घनदाट अशा देवराईचा हा भाग आहे. देवांसाठी राखीव ठेवलेला झाडांचा भाग म्हणजे देवराई म्हणून ओळखला जातो.
इथं माझ्या मागच तुम्ही बघताय हे कोकणातील जुनं जलव्यवस्थापनाची संरचना कशी होती ती इथं आपल्याला पाहायला मिळेल.
या भागात आल्यावर आपल्याला एका सरळ रेषेत असलेल्या सात खोल्या दिसतात. त्यांच्यासमोर हा पाण्याचा कुंड आहे. या मुख्य कुंडाच्या समोर हा अजून एक कुंड आहे. या सात खोल्या, हा मुख्य कुंड आणि त्याच्यासमोर एक कुंड अशा तिन्हींना अतिशय वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने इंटरलिंक करून एक वेगळ्या प्रकारचं जलव्यवस्थापन कसं साधलंय हे बघण्याच्या अगोदर या तिन्हींचा एरियल व्ह्यू तुम्हाला दाखवतो, म्हणजे त्यांचं लोकेशन तुम्हाला समजेल. आता मी या सात खोल्यांच्या वरती आहे, त्याच्यासमोर मुख्य कुंड आणि त्याच्या पुढे दुसरा कुंड आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ पुढे बघत असताना तुमच्या मनात या तिन्हींचं लोकेशन ठेवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की पाणी येते कुठून, एकत्र कुठे होते आणि साठा होऊन बाहेर पडते कसे. चला तर मग एक एक बाब व्यवस्थित बघत जाऊ. चिऱ्याच्या बांधकामात असलेली ही सात दरवाजे असलेली वास्तू आहे. एका दरवाजातून आत गेलो तर आतमध्ये पुरुषभर उंचीच्या कमानीसारखा भाग आहे. तो पण दोन भागात विभागला गेला आहे. प्रत्येक दरवाजाच्या समोरच्या भिंतीखाली एक देवळीसारखा भाग आहे. या भागातून एक पाण्याचा प्रवाह देवळीसमोर असलेल्या चौकोनात येतो. प्रत्येक देवळीसमोरचे हे चौकोन एका सरळ रेषेत पाटाद्वारे जोडले गेलेले आहेत. या पाटाचे पाणी एकत्र करून बाहेरच्या या कुंडात आणले जाते. कुंडातील पाणी ओव्हरफ्लो होऊन या गायमुखातून मुख्य कुंडात येते. आता मला उत्सुकता होती की हे पाणी नेमके येते कुठून, हे बघण्यासाठी मी या स्ट्रक्चरच्या पाठीमागे निघालो. मागे आल्यावर दिसले की डोंगरातून झिरपून येणारे पाणी सात चौकोनी कुंडात सरळ रेषेत असलेल्या पाटाद्वारे जोडलेले आहेत.
आणि तेच भिंतींच्या खाली असलेल्या या देवळांमधून पुढे येताना आपल्याला दिसते. अलकनंदा नदीचा उगम सुद्धा इथेच मागच्या डोंगरात झाला आहे असं म्हणतात. कुंडाचे बांधकाम सुद्धा चिऱ्या दगडात बांधलेले आहे. चारही बाजूने उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या दिसतात. एरवी कुंडाचे पाणी स्वच्छ आणि निळेशार असते, पण आता पोरं आंघोळ करत असल्यामुळे याचा कलर थोडा बदललेला दिसतो. पाण्यावर बऱ्याच निवळ्या दिसत होत्या, त्यामुळे हे पाणी नितळ स्वच्छ असणार असा अंदाज बांधायला हरकत नाही. कुंडाचा जो शॉट मी वरून घेतला होता तिथं जाण्यासाठी या पायऱ्या आहेत. याच कुंडातील पाणी झिरपून या समोरच्या कुंडात जाते, मग ओव्हरफ्लो होऊन समोर असलेल्या ओढ्याला मिळते. सात प्रवाह एकत्र येऊन हा कुंड बनला आहे. त्यामुळेच बाजूला असणारा देव म्हणजेच या सात प्रवाहांचा स्वामी अर्थात sapteshwar. वातावरणात दमटपणा होता, त्यामुळेच उकाडा बराच जाणवत होता. म्हणूनच ही बाजूच्या वाडीतील पोरे आंघोळीसाठी इथं आली होती. कॅमेरा बघून पोरं मला म्हटलीत, आम्हाला पण घ्या की तुमच्या व्हिडिओत. मग पोरांनीच मला शॉट कसा घ्यायचा हे समजावून सांगितलं. आम्ही इथं उभारतो, तुम्ही त्या कोपऱ्यात थांबा, ॲक्शन म्हणा, मग आम्ही उडी मारतो. बर म्हटलं बाबांनो, तुम्ही म्हणशीला तसं.
ॲक्शन.
हा कुंड बघून मग बाजूलाच असलेल्या sapteshwar मंदिराकडे आलो. मंदिराच्या समोर असा आवार आहे. त्या आवारात हे चुन्याच्या घाण्याचं चाक दिसतं. या सर्व बांधकामासाठी चुना वापरला गेला आहे. बऱ्याचशा खारी या मंदिराच्या आवारात दिसतात. आपलं अन्न मिळवण्यासाठी इकडून तिकडे उड्या मारत फिरत असतात.
हे मंदिर वाकाटक राजांनी शिलाहार राजवटीत बाराव्या शतकात बांधलेले आहे. kolhapur चे जे अंबाबाई मंदिर आहे त्याच्या समकालीन ही वास्तू आहे, त्यामुळे हिचं प्राचीन महत्त्व तुम्हाला लक्षात येईल. गाभाऱ्यात अंधार होता, त्यामुळे शिवलिंग नीटसं दिसलं नाही. sapteshwar मंदिरच्या बाजूलाच वैजनाथाचं मंदिर आहे. वैजनाथ मंदिरच्या बाजूला असलेल्या भल्या मोठ्या फणसाच्या झाडानं लक्ष वेधून घेतलं. sapteshwarचा हा संपूर्ण परिसर शांत आहे. पर्यटकांची फारशी वर्दळ इथं दिसत नाही. थोडा वेळ इथली ही शांतता अनुभवली आणि आम्ही kolhapurला जायला निघालो. sangmeshwarची ही सफर इथंच संपली. हे तिन्ही एपिसोड तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून जरूर कळवा आणि हा एपिसोड आवडलेला असला तर लाईक करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. परत भेटूच नवीन प्रवासात. धन्यवाद.